चेअरमन डीओपी कामाला चांगलं आहे, पण ते पुढलं कसं?
हा ना, पडद्यामागचा कलाकार आहे, पण ते सगळे शूटिंग आपल्या वर करत चांगलं.
ते लग्न करावं लागेल तिथे.
हा, आता वयाची पस्तीशी गाठली त्यांची इच्छा अशी
अय संजू, अरे चला ना, ती गावची जत्रा मित्र आली, जरा जाऊ.
हा हो, ते पोराचं लग्न
ना ना
अरे ते लग्नाचा जाळा म्हणजे जत्रा आली गावात, तमाशा आणावं लागेल.
हो जरा जत्रा.
बावळट कर तुम्ही.
हा ना ना महत्वाचं खरं ही.
ऐका ना, पण मी काय म्हणतोय ना ना अं, तमाशा बोलवा, पण चिकण्या चिकण्या बाया पाहिजे बर का त्या तमाशामध्ये.
हा हा हम्म. अरे ते होईन रे तात्या, याच तर नजर कुठं हे कळत
हा तरच तमाशा.
तुम्हाला लागतं
नाही रामा.
हा,
काष्ट्यावाले, आम्हाला लागतं साडीवर, हे कसं
अय,
अरे
जोडायचं?
अरे विषय तो नाही.
दाढी पिकली राव माणसाची.
अहो तमाशात अख्खी जिंदगी घातली.
ना ना कसं झालं पाहिजे तमाशात
तुम्ही तुम्ही झोपेत तोंडात राहा.
टिंग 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 टिंग.
ही महत्वाचं.
हा, हे महत्वाचं आहे.
एक काम करू, तात्याला आपण बालदार चोपदार करून टाकू.
ते
ए बाबा,
आणि ते आपल्या डीओपीचं काय करायचं?
तात्या कशाला पार
ते झाला पस्तीस वर्षात, तो म्हणतो नाही सतराची भेटली तर कमीत कमी सतराचं आपलं दोन पगा.
हो चेअरमन, तुम्ही पाहिली का पोरगी?
एक काम करू.
कशाची पोरगी भेटणार ना त्याला, पोरगी
हे
नाही नाही,
देणार.
बरं ते जाऊन दे, चाष्टा नको. हे खरंच गावात तमाशा आणायचा विषय, जत्रा आली चार दिवसावर
चल चल,
हा,
आणि ही जिम्मेदारी आपल्यावर सोपवलेली आणि ऑलरेडी
एक केला चलतं, एक केलं तर ना आपण
आणि तमाशातली एखाद ठेवून घेतली तर ना ना तमाशातली एखाद ठेवून घेतली तर
तमाशा आणायचा आहे म्हणजे आणायचं आहे. नाही नाही ती नका, ती जाऊ ती विषय सोडून द्या.
बघू नंतर. मला काय म्हणायचं होतं,
हा.
हा
अख्खा तमाशा आणायचे म्हणलं पैसे लय लागत आहेत.
लागू दे ना पैसे, गावाची गोळा करायचे गाव तिथे
ऐका
थांबा
कुठे तुमच्या
ना,
थांबा,
कुठं पदर घालायचे का
बापाच्या घरचे जाते काय?
अहो, ऐका ना ऐका
तुम्हाला?
राजा करू याला तात्याला
ना, किती किती लागत आहेत?
हा
ए ये म्हातारा
प्रधान
तात्या
मोकार
ते आहेत ना मग.
ओ तात्या खिशात राहू द्या, खिशात आपले आता नका.
उच्च नको असो, किती लागत आहेत? सिरियस आहे, सिरियस चाललंय. तुम्हाला सांगतो, आठ दिवसावर जत्रा आली आणि पहिली गोष्ट गावाने आपल्यावर जिम्मेदारी टाकली, त्याच्यामुळे ना शंभर टक्के तमाशा ठेवा लागेल.
हो ना, मग तमाशा बाहेरच आणावं लागेल.
हा.
आपण एक काम करू, उद्याच्याला जायचं एक तमाशा बघायला.
हो
माझं एक म्हणणं आहे, तुम्ही तमाशा बघायचा, याला पावत्या फाड्या ठेवा.
अरे याला कायला घेतो, ह्यो तिथं रास करीन, तिथं तमाशा बघायला गेले.
तिथं असून मागल्या वेळेस काय केलं,
पण मला माझं घरी ठेवा.
मागल्या माहिती का, मागल्या वेळेस आपण पुढं ह्यो
गोंधळच घातला ना.
ना ना ओ ना ना तुम्ही तमाशा ठरवायचा,
पुढं.
हा, पावत्या फाडा इकडे घरी ठेवा.
तात्यान मी पावत्या फाडतो.
अरे
निम्मा पैसे घरी जाते.
गाव गाव अरे गाव हानीन पावत्या पडल्या, गाव पैसे देणार तमाशाला बाबा.
तुम्हाला काय करायची जिम्मेदारी तात्याची आणि माझी.
तुम्हाला पैसे देतात काय? होय, तुम्हाला बघून पैसे देतात लोक तुम्हाला
दांडके
मा आम्हाला काय किडं पडलेत का काय?
दोघांना.
चेअरमन तुम्ही एक काम करा, तुम्ही तुम्हाला लय नादी, तुम्ही दहा पाच हजार पदरून जाऊन द्या. उद्या आपण गाडी बघू आणि तमाशा बघायला जाऊ.
हा, जाऊ ना जाऊ द्या.
ते तमाशाचं फड थारायला जाऊ.
जाऊ
ओ ऐका, तुम्ही तमाशा आणा काय आणा, पण आपल्या ऑर्केस्ट्रा यावेळेस राधा पाटील नाचली पाहिजे.
इकडे ये, इकडे इथे इथे इथे. असं पहिलं किड
हा बघा मग तुमची.
पोरांचे पोरांचे बघा
काय
राधा पाटील
राधा पाटील काय तमाशात नाचते काही?
अरे किड्यांचं काय बघितलं, तूच पोरग आहे, तुला लाज वाटली पाहिजे काहीतरी. परत म्हणतो किड्यांचं बघितलं का?
काय खरं बा.
अहो तमाशाच होऊन देत नाही ते कार्ट याला काय करा त्याच्या आयला आलो नाही, असलीच परिस्थिती.
ना ना
पण टिंग टिंग तर वाजलंच पाहिजे बुवा.
ऐक ऐक ना, पोरग तुझंच आहे का पण?
मग
काय करणार, बराबरीला आले लेकर, आता काय करतात?
आहे आहे नाही, मला काय वाटलं
मग त्याला लाज वाटते का बापी तो म्हणी देऊन
मी काय म्हणतो,
बापासमोर असा बोलतोय म्हणजे.
म्हणतोय त्या दोन मुसखाडीत वाजायला पण होता ना.
एक काम करा, तुम्ही ना ते फोन करा त्यांना, म्हणा आम्ही ऑर्केस्ट्रा बघायला येतो. आता पोरांचं म्हणणं आहे, जाणतोय पोराचं म्हणणं ऑर्केस्ट्रा, ह्यावेळेस आपण ऑर्केस्ट्रा.
ऑर्केस्ट्रा गडी दोन कमी का
लावणी नाही ना व्हायची मग.
तात्या मा
बायाच्याच बघू.
तमाशा कॅन्सल.
माझ्या डोक्यात सतरा बायाचा तमाशा होता.
बरोबर?
हा
हा ना.
वावर रिक्षण कधी मारतो पैसे
जाऊ दे न गेलं तर
ठीक आहे पोळ.
सतरा बायाचा तमाशा आणला असता तर काय एक बाय नाचवायची गावात आणून.
सतरा तुझा अर्धा एकर नाही नाही तिथे तुझा अर्धा एकर आणि चेअरमनचा अर्धा
अरे अर्धा एक
छटाक गाव का
जाऊ दे आपला अर्धा अर्धा एकर
दोघांची इकायची गरज नाही. हे भाडखाऊ दोन्ही मुकादम येत, यांना आता उचली मिळाली असते त्यांची आता.
जाई ना, त्यांचे पैसे जाते गेले तर कुठं आमचे जायचे, जाऊ दे ना गेले तर.
ते ट्रॅक्टर जाऊन आमच्या ओढून कारखान्यात.
गाडीचं नियोजन ठरलं, लावा फोन, चल
हा चला चेअरमन,
आणि ट्रॅक्टरचं आणि गाडी जायला
आहे ना गाडी
जरा गाडीचं काय तवा
चेअरमनची गाडी आहे.
अहो पण ठरलंय
डिझेल तुम्ही टाका.
तुम्ही एक काम करा
तमाशा काय
ऑर्केस्ट्रा
ना ना चेअरमनची गाडी आहे, डिझेल तुम्ही टाका, आम्ही दोघं बसतो.
ऑर्केस्ट्रा पोरं म्हणते ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा.
मी कंडक्टर होतो, ड्रायव्हर ती. चला नाही नाही मग तुम्ही डिझेल टाका फक्त, आम्ही बाकीच बघतो सगळं काय.
आम्ही गाडी पुसू तिघ जण. अरे तुमच्या बापाने हीच केलं त्या दिवशी भाडखावलं मटण आणायला लावलं.
तुम्ही ना ना हा
काय केलं माहिती आहे त्या दिवशी? तीन किलो मटण आणायला सांगितलं, यांनी दोन किलो मटण येणार घरी एक किलो दिलं. त्याची बायको मला त्या दिवशी काय म्हणत होती माहिती का?
आमच्या बी घरी मटण.
आणि आमच्या बी घरी बोकड्याचं मटण म्हणून ह्यो कोणचा दोनशे रुपयाला सहाशे ऐंशी रुपयाचं
अहो
अरे असलं नको
मटण आणायला
चेअरमन मला काय ते उधार देत नाही काय तेव्हा?
उद्योग करीत जाऊ
कोण? अरे तो नेमकी त्याच दिवशी कसं काय आणलं?
तुम्ही काय मोजून पाहिलं का दोनच किलो होत?
तो मटणावाला त्या दिवशी काय म्हणला माहिती का?
काय तुझं काय म्हणणं आहे, बोल मग.
तुमचं काय तमाशा चाललंय आणि शाळेला बरा फी नाही, तुम्ही तमाशा आणतात गावात.
दोन तीन किलो मटण नेलं, पण तीन किलो एकत्र नाही नेलं, दोन किलो वेगळं नेलं, एक किलो वेगळं नेलं, मग एक किलो मटण कुठे गेलं?
मग घरचे उपाशी का म्हणून ठेवायचे?
आम्ही एवढी एवढी घेतली, आम्ही झाले पागल, आम्हाला प्यायला काय नाही.
ना ना हो याला शाळेत फी भराय नाही, तमाशात उरलेले पैसे याला देऊ आपण.
तुम्ही तमाशा आणतात
मग शिल्लक राहते ना आपले काहीतरी.
अरे घोड्या साऱ्याच्या पुढे बसतो ना तमाशा बघायला आणि खडं
थोडे
हा सगळ्यात दगड हाणायला येऊ.
आणतो बायांना. हेच होता ना मागच्या
हो नाचायला बी हाच मग तुला
हेच होतो तिकडे ना
अरे पण
तर
काय मी तमा
अय पण एक गोष्ट ऐकून घे, मग आता गावातलं तमाशाची रूढी परंपरा चालली ते बंद करायचे का?
मला फीला पैसे नाही तर तुम्ही तमाशा आणा झालं
ठीक आहे तमाशा नाही निघाला आणि भाऊ तुझा
अ तिथे अरे याला पैसे ना तमा याला पिला पैसे
ए अरे तुला का पैसे कमी येते?
ही पावती बघा याच्या घरी, मग काय द्यायचं?
अरे मी आहे ना, तू वरंगणी उरली की आपलीच आहे, तू घाबरू नको.
यो सतरा बायाचा तमाशा आहे.
इथं माणसात येऊन बोलतो का असं?
आपलीच आहे
बायाना नाही तर काही करा.
आणून दे, बघू दे लोकांना काय आहे.
उरले, आपलीच आहे,
उरंगी उरले तू हे.
त्याला का मी लावतो डोकं.
आपलीच आहे.
अरे दरवर्षी
ऐका ना.
ना ना अहो मला एक सांगा, तीन किलो मटण सांगितलं तू म्हणले दोन
खातो भाड्या कोणाच्या जीवावर ठेवतो पोहे नेऊन चपला आणला पाहिजे तुला.
मला सोडा मला सोडा
किलो आणलं.
थांब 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 थांब.
मला सोडा
थांबा थांबा तुम्ही थांबा.
हा
मला सोडा.
त्यांना धरा धरा त्यांना,
नाही नाही मागल्या
सभा मग तमाशा कॅन्सल होईल.
त्यांचं स्वभाव लय तापड आहे, धरा.
नाही चेअरमन चेअरमन मागल्या बड्डेला तो काय केलं?
अर्धा एकर देईन, जाऊ द्या मरू द्या. काय
गावाचा
काय केलं? केक किती रुपयाचा आणला तो?
पैसे किती नेले
पैसे किती नेले?
पाचशेचा केक आणला होता,
आणि पैसे किती नेले ते?
निम्या पैसे दहा रुपये
हजार हजार तरी येईल ते.
अरे दारू पिऊन तुला केक आणता येणार का तिथे?
कस काय? अरे तू काय केलं?
मग धरा आहे माणूस नको का?
हजार नेले, दोनशे रुपयाचा केक आणला, पाचशे रुपयाची दहा रुपयाला आणि दोनशे रुपये आम्हाला माग आणून दिले. ही तुला पटत का?
मग दोनशे दिले ना.
ओ थांबा बाबा, तमाशाच्या बाप बायात ना तुम्ही आपल्या घरी जेवायला आला.
घ्या येतो पोरगा.
तिकडे चेअरमनचा पोर
पोरग म्हणते बाया घरी जेवायला आणणार, काय पद्धतीतून
चेअरमन ए चेअरमन माघारी घ्यायची नाही, पोराचं म्हणणं आहे ना, बाया घरी जेवाय नेऊ आपण.
आईला कार्ड बिघडले बा पार. बरं जाऊ द्या माझ्या घरी जेवायला आमद्या.
हा जाऊ द्या, आहे पोराचं म्हणणं.
ना ना ओ
चाल.
ना ना येऊ द्या, तुम्ही बी जेवा या.
ना ना बाया आहेत घरी जेवायला.
हा, जाऊ द्या यांच्या घरी.
मी जेवायला घालतो, बोकाड कापतो.
जेवण तो
हा,
हा
नाही दिसते
घरचं बघा.
माणूस लय
बाया आपण ना ती बाया लय बेकार आहे वाहनाने हानी नाही
चे-
तू या बायकोनी जर तुला दांडेन नाही आलं तर माझी गाडी
दांडक करीन.
ती बघतो मी
बघ.
आधीच होणार आहे.
दुसऱ्या दिवशी आणू द्या, म्हणजे इथं बाया जेवायला घालू.
आणि चेअरमन माणसात नाही हा म्हणायचं.
हो, अहो तमाशा ठेवण्यापेक्षा सात दिवस सप्ताह ठेवा ना तुम्ही.
हा हुशार
जत्रा
तुम्ही तमाशा तुम्ही ठेवायला लागले, तमाशाला पैसे घालायला लागले.
पाया पडा पाया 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 पडा या पाया पाया पडा
जावा घरी,
जत्राला कुठं?
महाराज
घरी जावा, घरी घरी जावा घरी. हा
ना.
अरे गाव कुठं, तू चाललाय कुठं?
बघ ना राव.
अहो पण सप्ताह बी ठेवा ना का, सात दिवस सप्ताह ठेवायचा.
अरे सप्ताह ठीक आहे, पण गाव म्हणते, गाव काय म्हणतंय माहिती आहे? वारांगणी देतो आम्ही, पण तमाशा ठेवा.
अहो वर्गणी तमाशाला भेटतील, सप्त्याला बी भेटती, मग सप्ताह बी ठेवा आणि तमाशा बी ठेवा ना,
आणि नाही नाही सप्ताह आला उद्या चला.
अहो तो तुम्हाला एक कळतंय का?
दोन्ही होईल.
आधी सप्ताह होऊन गेलाय, आता यात्रा आली आणि आता तुम्ही
अहो.
अहो
म्हणता सप्ताह डबल काय होईन?
ए, माय बायको आली, माय बायको आली.
हा थांबा इकडे या.
ए, गबासा, ए, गबासा, चर्चा नका करू.
तमाशा अ, इकडे या, इकडे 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 थांबा होय या
ए, चर्चा नका करू, माय बायको आली. हेडे करते मला
हा, हा, बाबा.
धरायला
मला सोड. ए,
बरं आता सोडू नका.
ना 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 ना
तू नाव ठेव. ए, ए, मी काय नाही म्हणलं, दोन मिनिटं
हा येऊ द्या,
तमाशा
काय तमाशा ठेवायचा? घरात काम पडली, रानात काम पडली, तमाशा ठेवताय का?
दुन दुन
असू द्या,
का बसा?
दुन धुवायची रे.
नाही म्हणलं,
असू द्या वहिनी.
दुन दुन
अरे
आणि
चांगलं हाना त्याला.
दुन
वहिनी सतरा बायाचा तमाशा आणायची म्हणते.
नाही, बाबा, आम्ही काय
मा-
हा बघा,
दुन दुन धुवायची दुन धुवायची दुन धुवायची.
ए, धरा, थांबा.
हाणू द्या, हाणू द्या,
एक दुसरा नंबर चेअरमनची बायको आली
ओ, ओ,
वा.
जेवायला
ओ, ओ,
या या
हाणू द्या,
बायको जेवायला नाही घरी.
ओ,
उठ्या उठ्या उठ.
ओ, नको नको.
हाणू द्या, हाणू द्या.
लाज वाटत लाज वाटते का?
अरे घरी,
न्या न्या न्या, अजून आणायचं का?
हा? बाया न्यायच्या का जेवायला तुम्हाला?
आणि काय म्हणत होते चेअरमन?
अरे घरी हाणी हाणी तर पण हाणू.
चेअरमन काय म्हणलं?
काय म्हणले?
म्हणले तिकडं सगळं बिराडा सकट तिकडच माया तिथं झोपाया राहू द्या.
अयो अयो अरे जेवायला आहे ना, पण मग त्याला जेवायला नको होय तमाशा. मग आता आपल्याला गावचं पकड. अरे!
हाना हाना.
नाही नाही, आपलं आपल्या बाया यायच्या अगोदर आपलं
आता
आपलं निघायचं बघा.
निघा.
निघा, शाने सुरते आपणच येत नको आपली चव
हा.
हे गेले.
जायला. तात्या चला.